नमस्कार मंडळी, Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व माझ्या बांधवांचं स्वागत आहे. तर मित्रांनो बघा, आपलं हे अर्धबंदिस्त शेळीपालन आहे आणि सकाळच्या पारी सर्व शेळ्या आत्ताच मी बाबळीचा डाळा केला होता. बघा, ह्या बघू शकता, ही बाबळीचा डाळा केला होता आत्ताच आणि सर्व शेळ्यांनी आता डाळा खाल्लाय, पाला खाल्लाय त्याचा आणि निवांत बसलेले आहेत. काही अजून खातायत तिकडं पाला, तर सर्व बाकीच्या निवांत बसलेले आहे. या बाजूला आपले मेल आहे ते दाखवतो तुम्हाला. बघा, आतमध्ये सर्व मेल आहे आणि हे विठ्ठल क्रॉसचे मेल आहेत मित्रांनो. आपण गावरान शेळीलाच बिट्टल क्रॉस केला होता आणि त्याचेच हे मेल आहेत. तर शेळी खूप अडचणी असतात आणि शेळीपालनामध्ये खूप अडचणी असतात. त्या संदर्भात आपण थोडी चर्चा करणार आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओ बघा, माहिती आपल्याला चांगल्या प्रकारची मिळून जाईल. शेवट बघा. तर आजचा विषय मी असा घेणार आहे की शेळीपालनामध्ये अडचणी म्हणजे शेळ्या आजारी वगैरे पडतात, दवापाणी लागतो, औषध लागतात, गोळ्या लागतात. तर ह्या गोळ्या औषधं आपण खेड्यामध्ये राहत असतो आणि खेड्यामध्ये लगेचच्या लगेच आपल्याला दवा पाणी औषध उपलब्ध होत नाही, मिळत नाही किंवा आपण डॉक्टरला फोन केला तरी इमर्जन्सी डॉक्टर आपल्याकडे येत नाही. आणि मग अशा वेळेस काय होतं, आजारी पडलेल्या शेळ्या काही वेळेस दगावण्याचासुद्धा प्रॉब्लेम होतो, दगावतातसुद्धा. कारण माझ्या बाबतीतसुद्धा तसंच घडलेलं आहे. काही वेळेस माझ्या एक दोन वेळेस अशा शेळ्या आजारी पडल्या होत्या आणि एक दोन डॉक्टरला मी बोलवूनसुद्धा ते आले नाही. आणि मग अशा वेळेस त्या शेळीला तर उपचार करणं खूप गरजेचं होतं. तिला खूप ताप येत होता आणि ताप येत असल्यामुळे 2-4 दिवसात ती शेळी हे झाली, एक्सपायर झाली. डॉक्टर आला पण एक दोन दिवस लेट आला आणि तोपर्यंत तिच्यावरती उपचार नाही काही करण्यात आला. दोन डॉक्टरला मी कॉल केला पण तो आला नाही. आणि मग काय झालं, शेळी दगावली. शेळी दगावल्यामुळे जवळजवळ माझी 10-15 हजाराची नुकसान झाली.
मग अशा वेळेस काय होतं, आपलं तर एकतर शेतामध्ये घर असतं, आपल्याकडं कुठल्याही प्रकारचा औषधाचा साठा उपलब्ध नसतो आणि मग असे प्रॉब्लेम होता. तर मित्रांनो, जर आपल्याकडं शेळीपालन जर असेल तर आपल्या शेळ्या वगैरे अशा आजारी पडत असेल तर आपण काय करा, प्रत्येक प्रकारचे औषधं आहेत, सर्दीवरचं आहे, तापावरचं आहे, बुळकांडीवरचं आहे, अशा सगळ्या आजारावरचं शेळ्यांच्या पिल्ल्यांच्या जुलाबावरचं औषध आहे. तर ही औषधं आपल्या जवळचा आसपासचा जो सरकारी दवाखाना असतो जनावरांचा, त्या सरकारी जनावरांच्या दवाखान्यामध्ये ही सर्व औषधं आपल्याला मोफत उपलब्ध मिळतात, मोफत मिळतात. पण ते आपल्या शेळीपालक, आपल्या शेतकरी बांधवांना ते माहीत नसतं आणि माहीत नसल्यामुळे आपण त्या लाभापासून वंचित राहतो. तर मित्रांनो, काय करायचं आहे, आपल्या आसपास जो आपल्या गावाच्या तालुक्याच्या ठिकाणी जो सरकारी दवाखाना असेल, जो जनावरांचा दवाखाना असेल, त्या दवाखान्यामध्ये जायचं, एक 10-20 रुपयाचा केस पेपर फाडायचा आहे. आणि 10-20 रुपयाचा जर तुम्ही केस पेपर जर फाडला तर त्यांच्याकडं तुम्हाला सांगतो जनताची औषधं उपलब्ध असतात सरकारी दवाखान्यामध्ये. तुम्हाला सांगतो ज्या पिल्लांना शेळ्यांना जुलाब होतात त्या संदर्भातले सुद्धा औषधं सरकारी दवाखान्यामध्ये उपलब्ध असतात. आणि तापावरच्या गोळ्या, इंजेक्शन, औषधं ही सर्व त्यांच्याकडे उपलब्ध असतात. पण काय होतं, ते आपल्या गरीब शेळीपालक बांधवांना किंवा शेतकरी बांधवांना ते माहीत नसतात आणि जनावरे आजारी पडले का मग असे उपचाराअभावी ते जनावरे दगवतात आणि मग आपला तोटा होतो मित्रांनो. तर आपण आपल्या जवळच्याच जवळ आसपास जर आपल्या तालुक्याच्या ठिकाणी, गावाच्या ठिकाणी जर सरकारी दवाखाना असेल तर तिथं जा, 10-20 रुपयाचा केस पेपर फाडा आणि सगळ्या प्रकारची त्यांच्याकडे औषधं आहेत, ती औषधं आपल्याला मोफत मिळणार आहे. तर तुम्ही विचार करा, जर तेच तुम्ही औषध जर मेडिकलमधून जर घ्यायचं म्हटलं तर एक गोळी जर घ्यायची म्हटलं तर 10 रुपये लागतात, 10 रुपये लागतात ती गोळी जर घ्यायचं म्हटलं. आणि तीच गोळी जर तुम्ही जर ती आपल्या डॉक्टरच्या माध्यमातून घेतली तर तुम्हाला ती फ्रीमध्ये मिळत आहे. तर मग तुम्हाला सांगतो डॉक्टर का फ्रीमध्ये काय काय भेटतं आहे, जंताचा ढोसाचं औषध भेटतं आहे, पुन्हा तुम्हाला सांगतो आहे आपला तापेवरचं औषध भेटतं आहे, गोळ्या भेटतात, इंजेक्शनसुद्धा भेटतं आहे, तुम्हाला सांगतो परत जुलाबाचं औषध भेटतं आहे, अशा खूप प्रकारचे टॉनिकसुद्धा भेटतं आहे. तर अशा खूप प्रकारचे औषधं तुम्हाला त्या दवाखान्याच्या मार्फत मोफत मिळणार आहे. तुम्ही एक गोळी जर घ्यायची म्हणलं तर 10 रुपये तुम्हाला मेडिकलवाला घेत आहे. आणि तुम्हाला जवळजवळ सांगतो औषध जरी घ्यायचं म्हणलं तर 100 आणि 200 रुपयाला एक बाटली भेटते 100 mlची. तर ही 100 mlची 100 आणि 200 रुपयाची बाटली तुम्ही घेण्यापेक्षा, विकत घेण्यापेक्षा जर तुमच्या आसपास जर दवाखाना जर असेल तर तिथं तुम्ही जाऊन ती औषध तुम्हाला फ्रीमध्ये मिळणार आहे. फक्त तुम्ही तिथं गेलं पाहिजे आणि तिथं जाऊन तुम्हाला डॉक्टरशी तुम्ही बोलून केस पेपर काढून तुम्ही अशा पद्धतीने जर तिथून औषधं जर घेतली तर तुमचा नक्कीच त्याच्यामध्ये पैसे वाचणार आहे. आणि तुमच्या घरामध्ये दवाखाना उपलब्ध पाहिजेच. काय होतं, काही वेळेस डॉक्टर ऐन वेळेस डॉक्टर येत नाही, त्याला काम असतं किंवा कुठंतरी बाहेर असतात, व्हिजिट असते, ते येत नाही, सांगतात कारणं, समजा ते कारणं पण देतात की आम्हाला वेळ नाही, असं नाही तसं नाही. अशा वेळेस आपली नुकसान होऊ नये म्हणून सतर्कता म्हणून आपण ह्या औषधाचा साठा आपल्याजवळ नक्की करून ठेवा. काय होतं, बऱ्याचशा बांधवांना माहीत नसतं की सरकारी दवाखान्यामध्ये ह्या प्रकारची सर्व औषधं उपलब्ध आहेत. तो मग तुम्हाला सांगतो, सरकारी डॉक्टरसुद्धा तुम्ही जर व्हिजिटला बोलवला तर तो व्हिजिटलासुद्धा तुमच्या गोठ्यावरती तुमच्या शेळ्यांकडे येऊ शकतो, गोट फार्मवरती येऊ शकतो. तर त्याची फी एकदम कमी असते. तोच जर तुम्ही खाजगी डॉक्टर जर बोलवला तर एक व्हिजिटचे 400 आणि 500 रुपये घेतो. आणि तोच जर तुम्ही सरकारी दवाखान्यातला डॉक्टर जर बोलवला तर तो 100, 150, 200 रुपयात तुमची व्हिजिट करतो. म्हणजे याच्यामध्ये सुद्धा तुमचा खूप फायदा होणार आहे. तर सर्व मित्रांनी नक्की हा व्हिडिओ च्या व्हिडिओचा बोध घ्यायचा आहे, व्हिडिओचं नक्की हे करायचं आहे, अनुकरण करायचं आहे आणि त्या पद्धतीने जर तुम्ही जर हे केलं तर 100% याच्यातून तुमचा खूप फायदा होणार आहे. तर मी बघा आता त्यांच्याकडून औषधं पण आणलेली आहेत, जनताचे डोस आणलेले आहेत आणि हे बघा मी आता जनतासाठी त्यांच्याकडून गोळ्या आणलेल्या आहेत. तर त्या आता गोळ्या तुम्हाला दाखवतो. एवढ्या मोठ्या गोळ्या जर विकत घ्यायच्या जर म्हटलं तर त्या गोळ्या तुम्हाला सांगतो 500 रुपयाच्या गोळ्या झाल्या असत्या, पण त्यांनी फक्त मला एक पेपर केस पेपरच्या याच्यावरती फ्रीमध्ये दिलेले आहेत. तर हे बघू शकता, एवढ्या गोळ्या औषधं त्यांनी मला फ्रीमध्ये दिलेले आहेत. हे पहा, ह्या गोळ्या बघा, ह्या जनताचा ढोस आहे. एका शेळीला किंवा मेल असतील त्यांना एक एक गोळी द्यायची आहे. तर ही गोळी तुम्हाला सांगतो विकत जर घ्यायची म्हटलं असलं तर 10 रुपये किंमत आहे त्याची, म्हणजे 4 गोळ्याचं पाकिट आहे, म्हणजे 40 रुपयाला, म्हणजे जवळपास एवढ्या गोळ्या किती रुपयाच्या झाल्या असत्या बघा तुम्ही, 10 पाकिट आहेत, तर म्हणजे तेवढेच पैसे आपले वाचले. तर मित्रांनो बघा, हे गोळीचं नाव आहे ऑक्शन 4, ऑक्शन 4 ही गोळी आहे. हे बघा, तर ही गोळी तुम्हाला जनतासाठी चालते. गामण शेळी असो किंवा तुमची वेलेली शेळी असो किंवा पिल्ले असो, मेल असो, प्रत्येकाला ही एक एक गोळी द्यायची आहे. पाण्यामध्ये चांगली बारीक मिश्रण करून त्याची. तर ह्या गोळ्या तुम्हाला सांगतो आपल्याला फ्रीमध्ये मिळालेल्या आहेत. तर अशा प्रकारचे जनताचे औषधंसुद्धा मिळतात, लिव्हर टॉनिकसुद्धा मिळत आहेत, जुलाबावरचे सुद्धा औषधं मिळत आहेत. तर नक्की आपण आपल्या नजदीकच्या संपर्क साधा डॉक्टरशी आणि तुम्हाला ही सर्व औषधं अशा प्रकारची उपलब्ध फ्रीमध्ये मिळणार आहे. तर ह्याच व्हिडिओच्या माध्यमातून मला तुम्हाला सर्वांना हाच संदेश द्यायचा होता. तर ठीक आहे, असो व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की कमेंट करून सांगायचा आहे. आणि शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचा मनापासून मी आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. नवीन कुणी पाहत असेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र.